नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत कैरीचा मेथांबा. तोही वर्ष काय दोन वर्षे खराब न होणारा. मेथांबा काळा पडू नये म्हणून काय करावा किंवा तो खराब होऊ नये, बुरशी येऊ नये म्हणून काय करावे, ह्याच्या भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचासुद्धा मेथांबा परफेक्ट असा होईल. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कैरीचा मेथांबा करण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची एक कैरी स्वच्छ अशी धुवून कोरड्या कपड्याने छान अशी पुसून घेतलेली आहे. त्याच्यावरचे साल काढून घेतले आणि ह्या टाईपचे नंतर चिरून घेतले. आता कैरी बघा माझ्याकडे केवढी मोठी आहे. एकच कैरी इथे मी वापरलेली आहे कारण ती खूप मोठी होती म्हणून. देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि स्वच्छ अशी कोरडी कैरी करायची, म्हणजे मेथांबा अजिबात खराब किंवा बुरशी येत नाही. कैरी कशी घ्यायची ती म्हणजे तयार, त्यातला बाटा बघू शकता तुम्ही, तयार बाटा आहे. जर कैरी तुम्ही कोवळी घेतलात तर मेथांबा हा लवकर खराब होतो, म्हणजेच बुरशी येते कोवळी कैरी घेतल्यामुळे. त्याच्यामुळे तयारच आंबा घ्यायचा, चांगला बाटा असलेला. तर इथं छान एकसारख्या सगळ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला आंब्याविषयी तर माहिती सांगितलीच. आता पुढे वळूयात ते म्हणजे गॅसकडे. तर गॅसवरती कढई ठेवले आणि गॅस सुरुवातीला आपण चालू करूया. तर आता आपण तेल घालूयात. तर तेल आता आपण इथे दोन पळी घालणार आहोत, कारण का असे आपण जेव्हा वर्षभराचे टिकणारे पदार्थ करतो ना त्याला तेल जरा जास्तच वापरायचं, म्हणजे ते लवकर खराब होत नाही. तर तेल आता छान कडकडीत असं गरम झालं तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच इतकी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमच आपल्याला मेथीचे दाणे घालायचे
आणि एक लाल मिरची मोडून घालायचे, पाव चमच इतके हिंग पावडर घालायचे आणि मग आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यमच ठेवलेला आहे, फास्ट करायचा नाही आपल्याला. छान असं ही आपली फोडणी जी आहे ना ती मस्तपैकी अशी तयार झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण घालूया पाव चमच इतकी हळद. नंतर ज्या आपण आंब्याच्या फोडी करून ठेवल्या होत्या म्हणजेच कैरीच्या फोडी, त्या आता आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आता इथं मी पातळ पातळ चिरलेले आहेत कारण शिजतो लवकर हा आंबा असा पातळ चिरल्यामुळे. आता तुमच्या आवडीनुसार बारीक फोडी किंवा ह्याच्यापेक्षा जरा मोठ्या फोडी करू शकता. तर मी तर ह्या पद्धतीच्या फोडी केलेल्या आहेत.
कैरीच्या फोडी घातल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीत. आता आपण मीठ अजूनपर्यंत घातलेलं नव्हतं, तर आता आपण चवीनुसार मीठ घालूया. तर इथं मी पोहे खायचा जो चमचा असतो ना तर पाऊण चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण छान मिक्स करणार आहोत ह्या पद्धतीने. पण तुम्हाला रेसिपी सांगण्याच्यात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही. केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे सर्व छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा आत्ता आपल्याला इथे घालायचं आहे गूळ. तर इथं मी गूळ ना बारीक चिरलेला आहे. तर गूळ किती घालायचा, जर आंब्याचे काप हे आपले आहेत ना तर दोन वाटी असेल तर एक वाटी इतका गूळ घालायचा. तर आता हे तुमच्या आंब्यावर सुद्धा अवलंबून आहे, म्हणजे आंबा किती आंबट आहे किंवा गोड आहे. तर हा जो आंबा आहे ना माझा थोडासा गोडसर आहे, आंबट कमी आहे, त्याच्यामुळे जरा मी इथे गूळ कमी वापरलेला आहे. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर गूळ जरा जास्त वापरा. तर गूळ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. तर बघा गुळाचा पाक व्हायला लागलेला आहे. तर आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, गॅस तर फास्ट करायचा नाही, मध्यम टू लोच आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये कैरीच्या फोडी छान शिजल्या जातील. तर बघा इथे मस्तपैकी असा गुळाचा पाक झालेला आहे, पातळ झालेला आहे. हे जस जसा गूळ वितळत जाईल तसं तसं हे पातळ होतं. आता आपल्याला थोडंसं दाटसर होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे, पण ही प्रोसेस करायला अजिबात वेळ लागत नाही. चार ते पाच मिनिटात ही प्रोसेस होते आणि आपला कैरीचा मेथांबा तयार होतो वर्षभर खाण्यासाठी. तर बघा आणखीन तुम्हाला हे पातळच झालेलं दिसत असेल, आणखीन याला दाटसरपणा आलेला नाही, त्याच्यामुळे हे आणखीन दो दोन एक मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला आता भरपूर पातळ झालेलं दिसत असेल, पण नंतर हे घट्ट होत जातं. तर छान असे उकळी आलेले बघा गूळ हा शिजलेला आहे. तर आपल्याला असा गूळ शिजवून घ्यायचा आहे. जर गूळ शिजला नाही तर हा मेथांबा वर्षभर टिकत नाही, खराब होतो. तर शेवटी आपल्याला घालायचे आहे कश्मीरी लाल मिरची पावडर इथं अर्धा चमच इतकी, किंवा घरातलं लाल तिखट असेल ना ते घातला तरीसुद्धा चालेल. मग लाल मिरची पावडर ही शेवटीच घालायची आहे, जर अगोदर घातली तर हा गुळाचा मेथांबा जो आहे तो काळा पडतो, त्याच्यामुळे शेवटीच घालायची. आता मिरची पावडर घातल्यानंतर ना छान असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. बघा कलर किती छान आलेला आहे, मस्त असा आलेला आहे आणि आपला गुळाचा पाकसुद्धा घट्ट झालेला आहे, म्हणजेच हे शिजलेलं आहे. तर आता कसं चेक करायचं, तर बघा आपला काटे चमचा असतो ना त्यांनी ह्या पद्धतीत असं चेक करायचं, म्हणजे समजायचं हा आपला आंबा ना नरम झालेला आहे, ह्याच्यामध्ये शिजलेला आहे आणि आपला गुळाचा पाकसुद्धा दाटसर असा झालेला आहे. अगोदर किती पातळ दिसत होता. तर मग आपल्याला ह्या स्टेपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि बघा इथं आपला मेथांबा तयार झालेला आहे कैरीचा वर्षभर टिकण्यासाठी. वाव, बघा काय भारी दिसतो आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतो, खूप भारी चवीचा लागतो. वरण भात आणि हा मेथांबा जरी खायला घेतलात तुम्ही एक नंबर असं लागतं. तिखट आंबट गोड अशी चव आहे याची, एकदा करून बघा आणि वर्षभर अजिबात खराब होत नाही. माझ्या मिस्टरांना तरी खूप आवडतो, ते संपला का पहिला करून ठेव असं सांगतात. बघा डिशमध्ये काढलेला आहे, वाव काय भारी दिसतो आणि खायला सुद्धा अप्रतिम एक नंबर चवीचा असा लागतो. त्यामुळे नक्की एकदा कैरीचा मेथांबा करून बघा. तर हा वर्षभर टिकण्यासाठी कशामध्ये ठेवायचा बघा. तर इथं आहे माझ्याकडे चिनी मातीची छोटीशी भरणी किंवा एखादी तुम्ही काचेची भरणी घेतला तरीसुद्धा चालेल किंवा प्लॅस्टिकची भरणी घेतला तरीसुद्धा चालेल. स्वच्छ घासून उन्हामध्ये एक तासभरासाठी ठेवायची. भरणी चांगली सुकली की मग फॅनखाली आणून थंड करायची आणि मग ह्याच्यामध्ये हा कैरीचा मेथांबा भरायचा, म्हणजे वर्षभर अजिबात खराब होत नाही. फक्त ह्याला कुठेही ओला हात लागता कामा नये. मग आजची रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा कशी वाटली. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.